लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लग्न झाल्यानंतर दोन महिने होत नाही तोच पत्नी, मेहुणा, सासू सासरे हे नवऱ्याचा शारीरिक आणि मानसिक छळ करू लागले. त्याला कोणाकडे येण्या जाण्यास बंदी घालण्यात आली. कोणाशीही बोलू दिलं जात नसल्यानं हतबल झालेल्या युवकानं अखेर आपलं जीवन संपवलंय. तुषार विष्णू अंतापूरकर असे आत्महत्या केलेल्या युवकाचे नाव असून ते चौतीस वर्षांचे होते. त्यांनी आपल्या राहत्या घरातच लोखंडी तारेनं गळफास घेत जीवनयात्रा संपवली आहे. पोलिसांनी सर्व संशयितांना अटक केलेली आहे. त्यांच्याविरुद्ध अडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मंगळवारी अडगाव शिवारातील कोणार्कनगर येथे अंतापूरकर यांना राहत्या घरात स्वयंपाक खोलीत गळफास घेतला. याबाबत पोलिसांकडून तपास केला जात होता. पोलिसांना तुषारनं लिहिलेली सुसाईड नोट सुद्धा सापडलेली आहे. ते वीज वितरण कंपनीत नोकरीला होते. दोन हजार आठ साली त्यांचा विवाह सिडकोमधील शिल्पा नावाच्या युवतीसोबत झालेला होता. संशयित शिल्पा, मेहुणा पंकज वसंत चव्हाण, सासरा वसंत सोनू चव्हाण आणि सासू केदाबाई वसंत चव्हाण यांनी फिर्यादी केशव विष्णू अंतापूरकर याचा भाऊ आणि त्यांचा जावई तुषारने मानसिक त्रासाला कंटाळून अखेर आत्महत्या केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. आत्महत्या करण्यापूर्वी सुसाईड नोट देखील त्याने लिहून ठेवल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली. या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करून कारवाईला सुरुवात केलेली आहे. तसेच तुषारनं लिहिलेली सुसाईड नोट देखील पुढील तपासाकरता ताब्यात घेण्यात आली. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून अडगाव पोलीस पुढील तपास करत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.